हॅलो फ्रेंड, मनीषा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे भरलेले गिलके. त्यासाठी आपण 2 गिलके घेतले आहे, एक कांदा चिरून घेतला आहे, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, शेंगदाणे भाजून कूट केलेला आहे, थोडा गरम मसाला, तुमच्या घरातला गरम मसाला किंवा किचन किंग मसालाही घेऊ शकता, लसूण, तिखट आणि कोथिंबीर, एवढंच साहित्य. आता आपण गिलकेचे कटिंग करून घेऊया. गिलके कापताना आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे पहिले आणि असे असे 2 1 इंचाचे असे कट करून घेणार आहोत, एक आडवा आणि एक असा. यामध्ये आपण त्याचा मसाला स्टफ करणार आहे. या पद्धतीचे असे कटिंग करून घ्यायचे. छान असे कोवळे गिलके घ्यायचे आपल्याला, त्यामुळे भाजी पण चविष्ट होते. बियावाले गिलके नाही घ्यायचे. कोवळे छान आहे गिलके. आता आपण मसाल्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत, लसणाच्या 5-6 पाकळ्या घेतल्या आहेत, तिखट 1 चमचा घेतलेला आहे आणि कोथिंबीरच्या काड्या आणि कोथिंबीर थोडी एक बारीक वाटून घेणार आहोत. ते सगळं बारीक करून घेणार आहोत. आपलं हे मिक्सरवर आपण दाण्याचं कूट वाटून घेतलेलं आहे आणि छान मिक्स केलं आहे. त्यात एक कांदा घालणार आहे कापलेला, बारीक चिरलेला, गरम मसाला एक पाव चमचा, हिंग पाव चमचा आणि चवीनुसार मीठ, असं एकत्र करून घ्यायचं आहे.
कुकर तापत ठेवलेला आहे आपण, तोपर्यंत हा मसाला आपण गिलक्यामध्ये भरून घेणार आहोत. तुम्ही या प्रकारे भाजी करून बघा, खूप छान लागते. अलगद भरायचा आहे, म्हणजे तुकडे नाही होणार. असं भरून आपण कुकर ठेवले आहे, त्यात 2 चमचे तेल घातलेले आहे. मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तडतडले, हिंग घालणार आहे आपण. मोहरी छान तडतडली आहे. जिरं घालणार आहोत. बारीक चिरून कढीपत्ता घातला आहे, थोडंसं हळद घातली आहे. आणि आता आपण थोडी कट केलेली कोथिंबीर घालणार, त्यामुळे चव छान येते. आणि आता भरलेले गिलके घालणार आहोत आणि छान असं तेलावर परतून घेणार आहोत. शेंगदाण्याचं कूट तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता तुम्ही, कमी अधिक. तुम्हाला पातळ ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही दाण्याचं कूट अजून घेऊ शकता तुमच्या अंदाजानुसार, कमी अधिक. हे बघा, असं छान 2 मिनटं आपण परतून घेणार आहोत. आणि हा उरलेला मसाला आहे हा आपण याच्यात घालणार आहोत. आणि तो छान परतून घेणार आहोत. सुगंध खूप सुंदर आला आहे. आता हा 2 मिनटं मसाला परतल्यानंतर आपण त्यात मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत.
तुम्हाला अगदी थोडं पातळ ग्रेव्हीसारखं हवं असेल तर तुम्ही अजून पाणी घाला. तर मग असं साधारण हवं. आता आपण कुकरचं झाकण लावून घेणार आहोत आणि 2 शिट्ट्या करून घेणार. आपण कुकर गार झालेलं आहे, शिट्टी. हे बघा, आपली भाजी बघा किती सुंदर झालेली आहे. छान तवंग आलेला आहे आणि भरलेले आहे. सुंदर ग्रेव्ही झाली आहे, मसाला Staff Gilkae. आपण आता ती सर्व करूया. आपण आता छान गिलक्याची भाजी काढून घेणार आहोत. तुम्ही अशी भाजी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. आपल्या गिलक्याची भाजी रेडी आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही माझी रेसिपी पूर्ण बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.